खोदकामामुळे रस्ता बनला मृत्यूचा सापळा, रस्त्याच्या साईड पट्टीला खोदल्यामुळे अपघाताला निमंत्रण. लवंगी माळकवठे मंद्रुप रस्त्याचे काम पावसाळ्याच्या तोंडावर अपूर्णच. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लवंगी माळकवठे मंद्रुप गेल्या वर्षी रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम पावसाळ्याच्या तोंडावर सुरू करण्यात आले होते. रस्त्याच्या एका बाजूची खोदाई अपूर्ण असल्यामुळे हा रस्ता प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा ठरत आहे. खोदलेल्या भागात पावसाचे पाणी साचल्याने अपघाताचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने समोरून एखादी चारचाकी वाहने आली तर साईडला घेण्यासाठी खड्ड्यात जावे लागते, त्यामुळे तोल जाऊन अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माळकवठे ते मंद्रुप रस्त्याच्या मधोमध ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी रस्ता खोदून ठेवला आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे खोदलेल्या भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. त्यामुळे वाहनधारकांना वाहतूक करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. माळकवठे ते मंद्रुप परिस्थिती बिकट झाली असून वाहनधारकांना वाहन चालवताना नाकीनऊ येत आहे. लवंगी माळकवठे मंद्रुप रस्ता हा 12 किलोमीटर असून या रस्त्यावरून दररोज हजारो शाळकरी मुले, वृद्ध नागरिक व महिला भगिनी छोट्या मोठ्या वाहनाने प्रवास करतात. पण सदरचा रस्ता दोन्ही बाजूला रुंदीकरण करण्यासाठी गेले वर्षभरापूर्वी खोदलेली आहे. आजपर्यंत रस्ता रुंदीकरण काम अद्याप अपूर्ण आहे. त्यामुळे नागरिकांसह वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
सोलापूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.